नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या गार्डनमधील सर्व झाडं दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि भरपूर अशी झाडं आहेत का मी ती कटिंगपासून लावलेली आहेत आणि कुठेही फिरायला गेली तरीसुद्धा मी कोणाकडे झाडं असते ते घेऊन येते, जे माझ्याकडे नसतात ती. आणि अशी करून आज मी माझी बाग बघा किती मोठी तयार केलेली आहे, तुम्हाला सर्वच बघायला भेटेल. इथे पहा स्नेक प्लांट आहे आणि ते सुद्धा एकच लावलेलं होतं आणि त्याचे भरपूर रोपे तयार झालेले आहेत. आणि इथे पहा जास्वंदी आहे, ती आता मी कट केलेली आहे आणि जेवढ्या पण माझ्या जुन्या जास्वंदी होत्या त्या सर्व मी कट केलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता जास्त फुले बागेमध्ये नाही आहेत. आणि इथे पहा फक्त एकच फूल आहे आणि याला भरपूर फुले येऊन गेलेली आहेत आणि आता मी कट केलेली आहे जास्वंद. याला फूल होतं म्हणून मी ठेवलं नाही तर ते पण कट केलं असतं. आणि इकडे पहा माझं गोकर्णाचं झाड आहे, ते सुद्धा भरपूर छान तयार झालेलं आहे आणि त्याला आता भरपूरच कळे आलेले आहेत, तुम्हाला दिसणार सुद्धा नाही एवढ्या छोट्या छोट्या आहेत. आणि इथे पहा फुलंही आलेली आहेत मस्त आणि वेल खूप मोठा आहे. आता ह्या झाडाला मी टेरेसवर ठेवणार आहे. आणि इकडे पहा, इकडे ही जास्वंदीच आहे माझ्या लहान आणि त्यासुद्धा आता मी कट केलेले आहे. आणि हे पारिजातकचं झाड आहे, मस्त खूप मोठं झालं होतं पण त्याला आता कट केलेलं आहे. आणि आंबा बघा किती छान तयार होतोय, बघा मस्त नवीन फुटवे आलेले आहेत. आणि इकडे बघा ड्रॅगन सुद्धा पिकायला लागलेले आहेत आणि याच्यामधील एक ड्रॅगन खूप छान पिकलेलं होतं म्हणून ते आम्ही काढलेलं आहे. आणि दुसरे आता फुले सुद्धा येतात परत. आणि इथे पहा माझा कढीपत्ता बघा किती सुंदर झालेला आहे आणि भरपूर असा वाढलेला आहे. कट करायचं मनच होत नाही म्हणून तसंच ठेवलेलं आहे. आणि इकडे पपई कट केलेली आहे, ती आता काढून टाकायची आहे. आणि ही पान तुळस आहे, भरपूर छान झालेली आहे. आणि इकडे बघा पपई सुद्धा मस्त लागलेले आहेत आणि जसे पिकतात तसे आम्ही काढतो झाडावरून. आणि अंजीर बघा किती छान तयार झालेले आहे आणि आता त्याला बघा अंजीर ही लागलेले आहेत मस्त. आणि इथं ॲपलचं झाड आहे, ॲपलचं झाड सुद्धा मी कट केलं. आणि पेरू बघा किती सुंदर लागलेले आहेत मस्त लहान लहान आणि तयारी होतात. आणि तिकडे बघा फुलेही आलेले आहेत. आणि इकडे सदाफुली, मोगरा सगळे झाड आहेत. मोगराही आता मी कट केलेला आहे. आणि इथे पहा जास्वंदी आहे, याला मस्त लहान लहान कळ्या आलेल्या आहेत, काही दिवसांनी फुले येतील. आणि इथे बघा मावा होता तो मी काढून टाकलेला आहे, एकच होता म्हणून काढलेला आहे. आणि ह्या बघा इथे पपईची रोपेही तयार झालेली आहेत आणि त्याच्यामध्ये ही जास्वंदी आहे. आणि ही बघा माझी वेलची आहे, भरपूर वाढलेली आहे. आता त्याला खत द्यायला लागेल कारण पानं बघा पिवळी झालेली आहेत. आणि इथे पहा मस्त कृष्ण कमळचं फूल आलेलं आहे.
आणि हा गुलाब बघा आपण कटिंगपासून लावलेला होता आणि त्याला छान फुले आलेले आहेत. आणि आज बघा किती सुंदर फुल आलेलं आहे. आणि बाकीचे हे सर्व आता जुने झालेले आहेत फुले, म्हणून आता आपल्याला गुलाब कट करायचा आहे, म्हणजे परत नवीन छान फुटवे येतील आणि फुलेही येतील. बघा किती लवकर कटिंगपासून जगलेले आहेत, म्हणून तुम्ही सुद्धा नक्की कटिंगपासून गुलाब लावा, छान तयार होतील. आणि फुलेही बघा किती लवकर आलेले आहेत, म्हणून नक्कीच कटिंगपासून लावून पहा. आता तुम्हाला मी माझ्या टेरेसवरती नेते. हे पहा माझं हे टेरेस आहे आणि इथे बघा मी आळू लावलेला आहे, किती सुंदर तयार झालेला आहे. आता खाण्यासाठी तयार आहे म्हणून तोडायचं आहे. आणि इथे पहा मी डांगर लावलेला आहे, तेही मस्त रोपे तयार झालेले आहेत. आणि इकडे बघा आपण भेंडी लावली होती, तीही आता तयार झालेली आहे आणि काही भेंडींना आता फुले यायला लागलेले आहेत. इथे बघा दुधी भोपळ्याचं बी पडलं असेल म्हणून तो उगवलेला आहे बघा. इकडे बघा ही जुनी वांगी आहे आणि त्याला आता परत वांगी लागलेले आहेत. आणि इथे बघा हळद आहे, हळद ही बघा मस्त त्याची पानं बघा तयार झालेली आहेत आणि याच्यामध्ये मस्त मोदक बनवता येतील पानामध्ये. आणि इकडे बघा आपण वाल लावले होते, तेही आता लागायला सुरुवात झालेली आहे बघा वाल पापडी. आणि इकडे पहा मी आत्ताच कारली लावली होती आणि ही रोपे तयार करून लावलेली होती म्हणून थोडीशी नाजूक होती, पण आता काही दिवसांनी मस्त तयार होईल, कारण सुरुवातीला लावली तेव्हा पिवळी होती आणि आता हिरवी व्हायला लागलेली आहे. आणि इथे पहा सुरण आहे, सुरण ही मस्त तयार झालेलं आहे. आणि हे बघा आपण मागे आळू लावलं होतं कंदापासून, तेही तयार झालेलं आहे मस्त. इथे भेंडी आहे आणि आपण बघा गुलाब लावले होते, किती सुंदर झालेले आहेत बघा, मस्त नवीन फुटवे आलेले आहेत आणि सेपरेट करून लावलेले ते बघा इथे आहेत, त्यांनाही मस्त नवीन फुटवे येतात. आणि इथे आंबाडी आहे. आणि हे बघा असं माझं छोटंसं टेरेसवरती गार्डन आहे आणि अजून भरपूर झाडं लावायचे आहेत. नंतर तुम्हाला मी सर्व माझी झाडं पूर्ण दाखवणार आहे. आता खूप जवळून तुम्हाला मी दाखवलेले आहेत फक्त झाडं झाडं, पण नंतर पूर्णच गार्डन तुम्हाला मी दाखवेन. आणि अजून खूप बनवायचं सुद्धा आहे, म्हणून माझ्या चॅनलवर तुम्ही नवीनच असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि इथे पहा ऑफिस टाईमला किती सुंदर फुले आलेले आहेत. आणि जर असा वेल पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही उंच जागेवर ठेवा, म्हणजे असे वेल तयार होतील.